नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, मी रामभाऊ आपलं परत एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे आपल्या गावाच्या जवळ एका डाळिंबाच्या प्लॉटमध्ये आणि तुम्ही डाळिंब बघू शकता किती सुंदर प्रकारे अ, लाल असं मस्त प्लॉट दिसतंय तुम्हाला. खूप सुंदर असा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, अ, ह्या बागेची साईज, क्वालिटी आणि लोड खूप भारी आहे. खूप असा माल आहे अ, शेतकऱ्याजवळ. अ, माल बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे, एकदम सुंदर क्वालिटी. तर शेतकरी मित्रांनो, ह्या बागेची अ, जे व्यापारी येत आहे त्यांची मागणी खूप जास्त आहे. जवळपास दोनशे रुपये किलो असं रेट मिळायच्या मागे ह्या प्लॉटला. कारण जो बी अ, मोठा बागायतदार अ, आपलं व्यापारी येतो आहे तो अ, एकशे नव्वद, अ, एकशे ऐंशी अ, अशी अ, मागणी करत आहे. कारण शेतकरी मित्रांनो, ह्या शेतकऱ्यानं खूप असे कष्ट केलेले, अ, त्यामुळेच अ, त्याला अ, इतके क्वालिटी आणि इतके भारी असे फळं दिसत आहे ह्या झाडाला. एक नंबर क्वालिटी, एक नंबर. आणि सध्याच्या म, बाजारभाव कधी बघितलं तर एक नंबर आहे. शंभर रुपयापासून तर तीनशे रुपये किलो असा आपल्याला डाळिंबचे रेट पाहायला मिळत आहे आणि ही क्वालिटी तुम्हाला पाहायला पण नाही मिळणार आजच्या पिरियडमध्ये. तर तुम्ही श बघू शकता शेतकरी मित्रांनो, झाड किती लोड आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे पाचशे झाडं आहेत आणि पाचशे झाडामध्ये तीस टन माल अ, अपेक्षा आहे निघण्याची. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, एका झाडावर तीन कॅरेट असा माल आहे. तर नक्कीच तीस टन माल निघन आणि तीस टनचे पैसे जवळपास दोनशे रुपये किलोनं जर हा प्लॉट गेला तर अ, साठ लाख रुपये असे बनतील शेतकरी मित्रांनो ह्या प्लॉटचे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा प्लॉट कसा वाटला कसा नाही हे आम्हाला नक्कीच कमेंट करून अ, कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्याला देत राहू.